अ, सात मे रोजी अंदाजे अ, स- पाच साडेपाच वाजता एक एक फोर्ड एकोस्पोर्ट गाडीमध्ये अ, चालवणारे होता अर्णव अभिषेक कौल, वय एकोणीस वर्ष, त्यांच्या शेजारी बसलो होता अखिलेश पवार. हे दोघं अ, सिरसोली रस्ता रामदेववाडी गा गावाच्या जवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या अ, गाडींना धडक दिल्या होत्या. धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचा मयत झाला. नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा त्या मयत झाला होता. घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अभि- अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी अ, त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्या विरोधात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून. आणि आतापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं jalgaon मध्ये पोहोचतील. उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून त्यांचा पी सीचं घेण्याचा कारवाई करणार.
मयताच्या कुटुंबियांचा आरोप आहे की जो N D P S act आहे तुम्ही तो अ, उशिराने लावला आहे त्यामध्ये असं म्हटलं जातं. नेमकं काय वस्तुस्थिती आहे सर?
अ, म्हणजे अ, आरोपींना आज ताब्यात घेत आहेत, म्हणजे ह्याच्या आधीच म्हणजे आम्ही एन डी पी एस कलम लावून जवळपास दहापेक्षा जास्त दिवस झालेले आहे.
सर, या गुन्ह्यामध्ये आरोपी किती सर नेमकं? कारण मयताच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे
बेसिकली ड्रायव्हर एक आहे, त्याचं नाव आहे अ, अभिषेक कौल, ते ड्रायव्हर आहे. त्याच्या शेजारी बसलेलं अखिलेश पवार आहे. ते मेन आरोपी आहे अभिषेक कौल आणि दुसऱ्या शेजारी बसलेला अखिलेश पवार आहे.
दोनच जण होते का सर गाडीमध्ये?
हां, म्हणजे आतापर्यंत इन्व्हेस्टिगेशनमध्ये दोनच जण सापडलेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. म्हणजे काय लोक असं म्हणत होतं मागे बी दोन लोक बसले आहे, अशा आतापर्यंत काही नाही, आतापर्यंत काही तसा पुरावा काही भेटलेला नाही आहे आणि असं कोणी मला असं प्रथमदर्शनी विटनेस कोणी मला समोर नाही आलं.
यात आपण त्या आरोपींचे नमुने घेतले नमुने घेतले सर, ब्लडचे सॅम्पल घेतलेले आहेत ते पण
हां, ब्लड सॅम्पल घेण्यात आलेलं आहे. तेच दिवशी दोन्ही लोकांचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलेलं आहे. त्यांना एफ एस एलमध्ये पाठवलं, त्याच्या पाठपुरावा करतायत. म्हणजे कदाचित उद्याच्या दिवशी आपल्याला त्याचा देखील आपल्याला रिझल्ट भेटणार.
सर, आरोपी आपण पाठवले होते मुंबईला, मुंबईला जळगावमध्ये पण उपचार होऊ शकत होते आरोपींना, पण मुंबई
सिव्हिल हॉस्पिटलने त्यांना हायर सेंटरला रेफर केलेलं आहे तिथं आणि हायर सेंटरला रेफर केल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी तिथं रहिवासी असल्यामुळे तिथं त्यांनी घेऊन गेलं आणि आपला पोलीस प- इथं अधूनमधून जाऊन चेक करत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर त्यांना अटक करण्यात आलेलं.
सर, आताची स्थिती काय आहे आरोपींची?
आरोपींना आता jalgaon मध्ये आणून त्यांना अ, जवळपास आज उशिरा होईल, अ, उशिरा झाला की उद्या आम्ही कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार.
सर, ही घटना घडल्यानंतर आरोपी जेव्हा मुंबईला गेले होते तर आपले त्यासोबत गार्ड होते का? आपण मुंबईला कळवलं होतं का सर पोलिसांना?
मुंबईला कळवायचं तसं कुठलं प्रोसिजर नाही आहे, आपलं पोलीस होतं.